आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
सोनाळीतील बालकाचं अपहरण करून खून, माथेफिरूला आजन्म कारावासाची शिक्षा. सोनाळी तालुका कागल येथील सात वर्षीय वरद रवींद्र पाटील या बालकाचे अपहरण करून त्याचा अमानुष खून केल्याप्रकरणी सोनाळी तालुका कागल येथील दत्तात्रय उर्फ मारुती तुकाराम वैद्य वय शेहेचाळीस यास जिल्हा व सत्र न्यायाधीश के बी अग्रवाल यांनी मंगळवारी दिनांक पंचवीस दोषी ठरवले. त्यास आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली. सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये घडलेल्या या घटनेने कोल्हापूर, सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. तत्कालीन पोलीस उपअधीक्षक आर आर पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिराज पाटोळे यांनी या प्रकरणाचा तपास केला होता. खटल्याच्या निकालाकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले होते. सरकारतर्फे या खटल्यात प्रधान जिल्हा सरकार वकील विवेक शुक्ल, विशेष सरकारी वकील उमेशचंद्र यादव यांनी काम पाहिले होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.